नाही.
पण आता यात दोषी जर ठरवायचा असेल तर मग हे गोखले आणि बडेकरांना धरावं लागेल. तुम्ही Murlidhar Mohol करताय, त्यांच्या विरोधात काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
नाही, नाही. हे काय पुरावे ना, बडेकरला पार्टनर आहेत ते, गोखलेंना पार्टनर आहेत आणि हे पार्टनरशिप आहे. आणि त्यांनी असं म्हटलं का मी यांच्यावर कारवाई करतो, ते आता बनवते त्यांनी घेतलंय, ते असं आहे ते तसं आहे, मग जैन समाज माझा आहे, मग मी त्यांच्यावर, हे सगळं खोटं आहे. हे जनतेला लुटायचं काम, हे टेंडर प्रक्रिया चुकीची. याच्यामध्ये त्यांनी हे म्हणलं पाहिजे की मी रद्द करू, याच्यावर फौजदारी करू, असं ते बोलले, बोलू द्या ना त्यांनी एकदा.
आता पुढची भूमिका पुढं काय
धर्मदाय धर्मदाय आयुक्तांचा तुम्ही मुद्दा मांडला मगाशी, धर्मदाय आयुक्तांचा काय मुद्दा आहे?
आता हे तर पहिली गोष्ट, धर्मदाय आयुक्तांनी याच्यामध्ये किती त्रुटी ठेवल्यात हा महत्वाचा भाग आहे. पहिलं पुणे धर्मदाय आयुक्तांकडून हा विषय जायला पाहिजे होता. याच्यामध्ये तीन टेंडर आले तर धर्मदाय धर्मदाय त्यांनी याच्यामध्ये परत फेर टेंडर मागवायला पाहिजे होते की मुदत वाढवून द्यायला पाहिजे होती, कारण दोन टेंडर हे त्यांच्या ह्याच्यातच बसत नाहीत नियमावलीमध्ये. तर हे दोन पहिले रद्द करून एकच राहिलं होतं, परत टेंडर द्यायला पाहिजे होतं. एवढं जर धर्मदाय आयुक्ताच्या डोक्यात गेलं नसेल तर मग ह्याच्यावर कोणाकोणाचं प्रेशर आपल्या लक्षात येतं.
ज्या पद्धतीने हे सगळं ठरल्यानंतर झालं, त्याचा वेग जर पाहिला तर सर्वसामान्यांनी एखादा कागद करायला दोन दोन महिने लागतात. ही जागा हस्तांतरित करण्याची प्रक्रिया असू दे किंवा बँकेमधून लोन घेणं असू दे, हे सगळं एका विशिष्ट कालावधीत झाले आणि फास्ट झाले. यामध्ये कोण नेमकं तुम्हाला वाटतंय की कोणाची
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रजिस्ट्रेशन कुठं त्यांचं आपल्याला आढळून आलं आणि ह्याच्यामध्ये हे एकत्र येऊन ही टेंडर प्रक्रिया केलेली आहे.
मामा.
या टेंडर प्रक्रियेत धर्मदाय आयुक्तांना बी याच्यामध्ये दिशाभूल केलेली, रजिस्टरला दिशाभूल केलेली, याचा लेआउट महानगरपालिकेला इथे कागदपत्र अपूर्ण आहेत. आणि ह्याच्यामध्ये ही जैन समाजाची, ही युवकांची जागा खाण्याचा जो प्रयत्न केला हे Murlidhar Mohol याचं पाप आहे. आणि याच्यामध्ये भाजप म्हणून नाही पण एक विकृती म्हणून, पुणेकर म्हणून, जैन समाज म्हणून, एक विद्यार्थीच्या बाजूने असलेला कार्यकर्ता म्हणून माझी मी बाजू मांडलेली. आपल्याला आठवत असेल कलमाडी साहेबांना ज्यावेळेला काँग्रेसने त्यांचे आरोप केले, काँग्रेसने नाही जनतेने आरोप केला, त्यावेळेला काँग्रेसने राजीनामा देऊन त्यांची चौकशी केली, तशीच नरेंद्र मोदींनी यांची चौकशी केली पाहिजे. आणि ह्याच्या तोच गोखले म्हणतोय हा सत्तावीसशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे हा ईडीकडे हा प्रोजेक्ट गेला पाहिजे, ईडीने चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये असणारे दोषी यांच्यावर कारवाई केली.
म्हणजे मुरलीधर मोहोळांची Murlidhar Mohol
त्यांचं असं म्हणणं आहे की केंद्रीय राज्यमंत्री झाल्यानंतर मला कुठल्याही म्हणजे कंडिशन्स असतात की कुठल्याही कंपनीमध्ये भागीदारी करता येत नाही, त्यामुळे मी या सगळ्यातून राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा दिल्यानंतर हे सगळं झालंय, त्यामध्ये माझा काही संबंध नाही. आणि जर का सगळे माझे मित्र असतात अशा सामाजिक कामामध्ये असताना, ते माझे मित्र असतील पण त्यांनी काही चुकीचं केलं असेल तर त्यात माझा काय संबंध, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही ना, पण त्यांनी जी बाजू मांडली ना यांची सगळ्यांची, तर ते असं ठोकून बोलले ना यांच्यावर कारवाई करा, यांनी चुकीचं केलं असेल, यांनी मित्र असला तर मित्राला पाठीशी घालायचं काम करता, म्हणजे याचा अर्थ त्यांच्यामध्ये ते आहे.
त्यांनी कुठेही त्यांच्या प्रेसमध्ये केविल आणि त्यांची प्रेस होती, जर चुकीचं असेल आणि जर बडेकर आणि गोखले चुकीचं वागत असेल तर त्यांना जेलला टाका, त्यांच्यावर कारवाई करू, हे शब्द अपेक्षित मला आणि तुम्हाला आणि पुणेकरांना होते. तर हे त्यांनी केलं असेल, त्यांनी नाही केलं असेल, हे केविलाने प्रयत्न करू नये, त्यांनी ठाम भूमिका घेतली नाही, याचाच अर्थ ते ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व
तुम्ही वैफल्यग्रस्त आहात म्हणून तुम्ही टीका करताय असा देखील त्यांनी आरोप केलाय.
नाही. त्यांचं ते फक्त आता ह्याच्यावर बोला त्यांनी जैनवर, मला मेंटल वेंटल काय ते म्हणतात त्यांना मी मान्यता आहे, मी माझा उपचार करून घेईन, फक्त जैन समाजाच्या जागेवर.
पण मामा पुरावे काय आहेत आपल्याकडे मुरलीधर
सर,
हे काय हे काय हे काय बडेकर बडेकर मध्ये तो आहे आज बी
मोहोळांच्या विरोधातले? कारण का मुरलीधर आता हे त्यांचं म्हणणं की नाही आता मला राजकारणात आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर मला हे करावं लागतं.
ना, कोणाला माहिती? तुम्हाला दाखवलं का कागद त्यांनी? कागद दाखवले का?
त्यांनी कागद आणले होते, ते
प्रेसमध्ये बॉन्ड दाखवला.
कुठला कागद दाखवला?
म्हणाले गोखले गोखलेंचा होता, गोखलेंचा होता नाही ना.
गोखलेंना आणि बडेकरांचा दाखवला का? मग बडेकर कसा आला ह्याच्यात? गड बडेकर गोखले त्यांचे जे ते सगळं खोटं आहे. दिशाभूल करणारे गोखलेला प्लॅन मिळणारे प्लॅन झाला होता, मी नाव येऊ नये म्हणून ते नाव कमी केलं. बडेकर सारखा आणि ह्या टेंडर प्रक्रियेमध्ये चुकीचा एक टेंडर जर तीन टेंडर आले असतील आणि दोन जर ते डिझॉल्व्ह झाले असतील तर परत त्याला मुदत मागवायला लागते, का नाही मागवली? बडेकर एवढी कमी रक्कम टाकतो म्हणजे यांचा हस्तगत आहे. गोखले मित्र आहे, मग बडेकर मित्र आहे, रांजेकर मित्र आहे, मग आहे तरी कोण पाहिजे? मग हे कसे नाही ते त्यात आहे, त्याची चौकशी झाली बा.
तुम्ही जो फोटो दाखवतायत ना, त्यांचं म्हणणं आहे की महावीर भगवानच्या जयंती दिवशी आम्ही तिथे गेलेलो, माझ्या गळ्यात महायुतीचा पण पटका आहे, पटका आहे आणि दुसरा जो पटका आहे तो महावीर जयंतीचा आहे, म्हणून मी तिथे गेलेलो.
माझं म्हणणं त्याच्यानंतरच मग हे जे व्यवहार झाले, बडेकर कसे आले, बडेकर कसे आले, गोखले कसे आले, रांजेकर कसे आले, Kothrud चे बिल्डर कसे आले, महाराष्ट्रात काय बिल्डर गेलेत का कुठं? म्हणजे मी नेहमी म्हणतो, राजा ज्या वेळेला व्यापारी होतो त्यावेळेला जनता भिकारी होते, यांना मलबार हिलचे भाव माहिती आहेत, म्हणून या जनतेला लुटायचं काम हे करतात. तर ही विकृती बंद केली पाहिजे. मी भारतीय जनता पार्टीवर बोलत नाही.
पण आता यात दोषी जर ठरवायचा असेल तर मग हे गोखले आणि बडेकरांना धरावं लागेल. तुम्ही थेट आरोप मुरलीधर मोहोळांवर करताय, त्यांच्या विरोधात काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
नाही नाही हे काय पुरावे ना, बडेकरला पार्टनर आहेत ते, गोखलेंना पार्टनर आहेत आणि हे पार्टनरशिप आहे. आणि त्यांनी असं म्हटलं का मी यांच्यावर कारवाई करतो, ते आत्ता बनवते, त्यांनी घेतलंय, ते असं आहे ते तसं आहे, मग जैन समाज माझा आहे, मग मी त्यांच्यावर, हे सगळं खोटं आहे. हे जनतेला लुटायचं काम, ही टेंडर प्रक्रिया चुकीची. याच्यामध्ये त्यांनी हे म्हणलं पाहिजे की मी रद्द करून याच्यावर फौजदारी करू, असं ते बोललेत का? बोलू द्या ना त्यांनी एकदा.
आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे, पुढं काय करा?
धर्मदाय धर्मदाय आयुक्तांचा तुम्ही मुद्दा मांडला मगाशी, धर्मदाय आयुक्तांचा तो काय मुद्दा आहे?
आता हे तर पहिली गोष्ट धर्मदाय आयुक्तांनी याच्यामध्ये किती त्रुटी ठेवल्यात हा महत्वाचा भाग आहे. पहिलं पुणे धर्मदाय आयुक्तांकडे हा विषय जायला पाहिजे होता. याच्यामध्ये तीन टेंडर आले तर धर्मदायकां धर्मदाय त्यांनी याच्यामध्ये परत फेर टेंडर मागवायला पाहिजे होते की मुदत वाढवून द्यायला पाहिजे होती, कारण दोन टेंडर हे त्यांच्या ह्याच्यातच बसत नाही नियमावलीमध्ये, तर हे दोन पहिले रद्द करून एकच राहिलं होतं, परत टेंडर द्यायला पाहिजे होतं. एवढं जर धर्मदाय आयुक्ताच्या डोक्यात गेलं नसेल तर मग ह्याच्यावर कोणाकोणाचं प्रेशर आपल्या लक्षात येत आहे.
ज्या पद्धतीने हे सगळं ठरल्यानंतर झालं त्याचा वेग जर पाहिला तर सर्वसामान्यांनी एखादा कागद काढायला मध्ये दोन दोन महिने लागतात. ही जागा हस्तांतरित करण्याची प्रक्रिया असू दे किंवा बँकेमधून लोन घेणं असू दे, हे सगळं एका विशिष्ट कालावधीत झाले आणि फास्ट झाले. यामध्ये कोण नेमकं तुम्हाला वाटतंय की कोणाच्या आशीर्वादाने हे सगळं झालं असेल की
तर मी परत एकदा सांगतो की या प्रकरणात Murlidhar मोहोळांचा हात आहे. त्यांनी ह्याच्यामध्ये ती जागा परत जैन समाजाला मिळाली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये त्यांचं ही सगळी चुकीचं काम आहे. गोखले, बडेकर या सगळ्या प्रॉपर्टीज आज Kothrud मध्ये आणि मेट्रोच्या आजूबाजूला याची चौकशी केली पाहिजे. ह्याच्यामध्ये त्यांना टेंडर प्रक्रियेचं चांगलं ज्ञान आहे, पण ते फसलेत, कारण गडबडीत फसलेत ते. कारण मलबार हिलचे भाव माहिती आहेत, ते ह्याच्यात कसे फसले मला जरा त्यांची जरा थोडी शंका येते. पण याच्यामध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीने हा कारभार केलेला आहे. बडेकर त्यांचा, गोखले त्यांचा, आणि मग हे टेंडर प्रक्रियेमध्ये बडेकर का आला, मग गोखलेच का आला, यांचे दोन का आले? आता हे जर ह्याच्यापेक्षा पुढचे पुरावे काय देऊ शकतो? आणि याची चौकशी मी करू शकत नाही. एक आपल्याकडे यंत्रणा आहे, त्या यंत्रणेमार्फत केली पाहिजे. मी मागणी करणार आहे ईडीला आणि मी मागणी करणार आहे देवेंद्र आपलं फडणवीस साहेबांना, मोदींना आणि शहांना की याच्या अशा पद्धतीने जर पुण्याचे जैन मंदिर धर्म तुम्ही मंदिरं बी लागले का खायला? इतकं जमिनी खायला तरी ठीक होतं, तर जमिनी सहित मंदिरं बी गायब. आणि मग समाजाला एकदा रास्ता यायला लागलं. तुम्ही मोर्चाला पुढे आले पाहिजे, तुम्ही दोन दिवसापूर्वी म्हणलं पाहिजे मी कारवाई करतो, त्यांना अटक करा, आदेश द्यायला पाहिजे, का नाही केलं?
मोहोळ म्हणाले की हे जैन धर्मीय सगळे लोक होते ते बाहेरून आलेले, पुण्यातले जैन लोक कोणी नव्हते, बाहेरून आले.
पुण्यातली लोक शिकतात का? खेड्यातलीच येतात ना पुण्यात शिकायला वसतिगृहात, त्यांना हे कधी ज्ञान आहे का नाही? खेड्यातली लोक येतात का पुण्यात? का पुण्यातली खेड्यातली ते शिकतात? काय राव,
अं, एक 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 असा आहे, Sameer Patil Sameer Patil ते मुरलीधर मोहोळांपर्यंत तुम्ही आरोप करत आलेला आहात.
मग आता त्यांनी जी प्रेस घेतली, आता प्रेस घेतली, प्रेसमध्ये जे कागदपत्र दाखवले,
एक ऐका का, आरोप करत आलेला आहात महायुती म्हणून अं, तुम्ही धर्म पाळत नाही असं देखील बो- बोललं जातं.
मी आरोप
तुमची पुन्हा एकदा तक्रार केली जाईल असं म्हटलं जातंय.
माझं म्हणणं मी परत माझं म्हणणं मी भारतीय जनता पार्टीवर एकही शब्दाने बोलत नाही, त्या मतदारांची माफी मागतो. मी त्यांनी बोलत नाही. ह्या जैन समाजाची जागा ज्या पद्धतीने लाटली ते मोहोळांचे हस्तक आहेत, आजही मोहोळ त्याला पार्टनर आहेत. आणि हे जर दोनशे तीस कोटीचं मूल्यांकन झालं तर मग ते दोनशे तीस कोटीच्या पुढे ही रक्कम पडायला पाहिजे. दोन जे आहेत हे सगळे संशय.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही युती धर्म पाळता नाही पाळता?
युती धर्माचा विषय येत नाही, हा विषय हा जैन समाजाच्या जागेचा होतो. युती म्हणली त्यांना जागा विका आणि तुम्ही बिल्डरांना मदत करा, असं कोणच बोलत.
बरं, तर समीर पाटलांनी तुमच्यावर केस रजिस्टर केली, कोर्टात गुन्हा दाखल करण्यात आलाय, मानहानीचा दावा केलाय, काय करणार
त्याला उत्तर आता वकील देतील ना, माझे माझी तयारी वकील भेटतात करतील आता एक दोन दिवसात त्याची होईल.
आता जे मुरली मोहोळांनी जे प्रेस घेऊन डॉक्युमेंट्स दाखवले, आरोप त्यांनी फेटाळले, मग ते पुन्हा दिशाभूल करतात का?
नाही ते केविलवाणी प्रयत्न आहे त्यांचा, त्यांचे आता क्यू यायला लागले की मी काहीच केलं नाही, जैन समाज माझा आहे, मग मोर्चा निघाला तर आपण यायला बनवतो, तुम्ही पुण्यात
त्यांचं म्हणणं आहे की काही उंदीर बिळातून बाहेर आले.
नाही बरोबर. त्यांनी काय म्हणा तो पार्ट वेगळा आहे, जैन समाजा बोलत होतो. माय मी
ते काय समीर पाटलाच्या विरोधात गुन्हा दाखल करणार तुम्ही काय ते आता केस तर गेल्या.
मी जे काय आहे ते सविस्तर बोलतोय. न्यायालयीन मी माझं नोटीस देणार आहे. त्याच्यामध्ये परत एकदा सांगतो, अशा नोटीस तीस वर्ष येत आहेत मला.
नाही ना, आता नोटीस नाही आली हो, गुन्हा दाखल केले की कोर्टात मानहानीचा.
करू द्या की, मी त्याला उत्तर देईन ना, त्याला उत्तर देईन का लगेच माझ्याकडे लगेच दोन तासात जज येईल आणि मला फाशीला देईन असं नाही. माझी वेळ आज दिवाळी, सगळे वकील लोक त्यांच्या कामात आहे, देतो ना मी.
ओके ओके
ओके
चला, झालं ना.
छोटेलाल.
भाऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.